नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाकडून आज एक महत्त्वाचं प्रशिक्षण होणार आहे ऑनलाईन. त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी चाटबॉटवर गुण भरणेबाबत ऑनलाईन प्रशिक्षण जे होणार आहे आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला बारा ते एकच्या दरम्यान. तर मित्रांनो, या प्रशिक्षणाला आपण जॉईन कसं करायचं, कोणत्या लिंकवरून जॉईन करायचं आहे, कशा पद्धतीने तिथे जॉईन व्हायचं आहे आणि आपल्याला ते प्रशिक्षण कशा पद्धतीने घ्यायचं आहे याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी स्विफ्टचॅट ॲपच्या चॅटबोटवर आपल्याला संकलित मूल्यमापन भाग दोनचे जे गुण आहे ते भरायचे आहे. तर ते कसे भरायचे याचं ऑनलाईन प्रशिक्षण आज होणार आहे. तर ते प्रशिक्षण आपण जॉईन कसं करायचं या संदर्भात अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाच्या वतीने हे महत्त्वाचं परिपत्रक जे आहे हे निर्गमित झालेलं होतं आणि या अंतर्गत आपणाला आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला दुपारी बारा ते एकच्या दरम्यान आपल्याला ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि त्याचा विषय जो आहे तो आहे संकलित मूल्यमापन म्हणजे PAT महाराष्ट्र या चॅटबोटवर जे संकलित मूल्यमापन भाग दोन आहे याचे गुण आपल्याला नोंदवायचे आहे, ते कशा पद्धतीने नोंदवायचे आहे याचं प्रशिक्षण आज होणार आहे ऑनलाईन. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण असणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण आपलं संकलित मूल्यमापन भाग दोनचं जे भाग दोन जे आहे ते आता आटोपलेलं आहे आणि आपल्याला त्याचे जे गुण आहे ते आता चॅटबोटवर नोंदवायचे आहे. तर मित्रांनो, हे जे प्रशिक्षण आहे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि संपूर्ण शिक्षकांना हे प्रशिक्षण आज घ्यायचं आहे. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बारा ते एकच्या दरम्यान हे ऑनलाईन प्रशिक्षण होणार आहे. तर या प्रशिक्षणाला आपण जॉईन कसं करायचं यासाठी एक लिंक आहे, ती लिंक वरील स्तरावरून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक आहे, त्या लिंकवर जर आपण क्लिक केला तर सरळ आपण त्या प्रशिक्षणाला तिथे जॉईन होणार आहे. तर सध्या मी आपल्याला त्या लिंकवर क्लिक करून दाखवणार आहे आणि त्या लिंकवर सध्या काय आपल्याला दिसणार आहे आणि आपण कशा पद्धतीने ते जॉईन व्हायचं आहे ते सुद्धा आपल्याला लक्षात येणार आहे. तर मित्रांनो, हे जे पत्र आहे या पत्राची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे आणि आज आपल्याला ते प्रशिक्षण घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, प्रशिक्षण झाल्याबरोबर चॅटबोटवरती सुविधा उपलब्ध होणार आहे. संकलित मूल्यमापन भाग दोनचे जे गुण भरायचे आहे ते कसे भरायचे या संदर्भात ते प्रशिक्षण आहे आणि प्रशिक्षण झाल्याबरोबर तिथे ती सुविधा उपलब्ध होणार आहे, आपल्याला ते गुण भरता येणार आहे. तर ते गुणसुद्धा कसे भरायचे याचासुद्धा लाईव्ह डेमो आपण लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता मी त्या लिंकवर जाणार आहे जिथे आपल्याला ते प्रशिक्षण घ्यायचं आहे. त्या लिंकवर गेल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीचा इंटरफेस सध्या दिसणार आहे ते मी आपल्याला दाखवणार आहे.
तर मित्रांनो
बघा, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते लिंक दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर आपणाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. हे जे यूट्यूब चॅनल आहे आपल्या शिक्षण विभागाचं एस सी आर टीचं, त्यावर हे ऑनलाईन प्रशिक्षण होणार आहे. त्यावर आता जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करत आहोत तेव्हा आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस तिथे दिसत आहे. तिथे बारा वाजता ते प्रशिक्षण सुरू होणार आहे आणि आपल्याला ऑनलाईन ते बघता येणार आहे. तर बघा मित्रांनो, आपणाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेले आहे. जिथे आपल्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे त्या तीसुद्धा लिंक दिलेली आहे. आणि मार्क भरताना जर आपल्याला काही अडचण आली तर आपल्याला त्या एक लिंक दिलेली आहे, त्यावर आपली अडचण तिथे नोंदवायची आहे. एक गुगल फॉर्म आहे, तो फॉर्म भरून घ्यायचा आहे, तीसुद्धा लिंक दिलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यावर आपण चर्चा केलेली होती. आणि मित्रांनो, आज हे जे प्रशिक्षण आहे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, सर्व शिक्षकांना आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला त्या चार्ट बोर्डवर जे आहे ते मार्क भरायचे आहे विद्यार्थ्यांचे. संकलित मूल्यमापन भाग दोनचे जे गुण आहे ते आपल्याला भरून घ्यायचे आहे ऑनलाईन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. या संदर्भात जर काही अडचण आली तर मला लगेच कॉमेंट्स करा, मी लगेच आपल्या कॉमेंटचं उत्तर देणार आहे. दुपारी बारा वाजता, आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजता आपलं जे प्रशिक्षण आहे ते ऑनलाईन होणार आहे. संपूर्ण राज्यातील शिक्षकांसाठी ते प्रशिक्षण असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते प्रशिक्षण असणार आहे. पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन भाग दोनचे गुण आपल्याला कसे भरायचे या संदर्भात ते असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण इथे जाणून घेतलेली आहे. आपल्याला जर या संदर्भात काही अडचण असेल तर मला कॉमेंट्स करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.